नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आणि आज आपण पाहतोय नवीन रिक्रुटमेंट वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग भरती याच्या अंडर विविध पदांकरता ही जाहिरात निघालेली आहे. याच्यामध्ये भरपूर पदं आहे, ज्याच्यामध्ये ग्रंथपाल, आहारतज्ञ, ECG तंत्रज्ञ, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, त्यानंतर फार्मासिस्ट तब्बल 207 पदं आहेत. याशिवाय प्रयोगशाळा सहाय्यक, त्यानंतर ग्रंथपाल सहाय्यक, वाहन चालक यासारख्या विविध पदांकरता ही जाहिराती निघालेल्या आहेत. या संदर्भामध्ये आपण सर्व काही डिटेल्स माहिती पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये जे काही पदं आहेत ते पाहण्या अगोदर या पदाकरता अप्लाय करण्यासाठी जी ओपन कॅटेगरीकरता जी फी आहे ती 1000 रुपये आहे आणि अदर कॅटेगरीकरता 900 रुपये फी आहे. ॲप्लिकेशन दाखल करण्यासाठी आजच सुरुवात झालेली आहे. 19 जून 2025 रोजी सुरुवात झालेली आहे आणि शेवटची तारीख ही 9 जुलै 2025 आहे आणि अप्लाय आपल्याला ऑनलाईन पद्धतीनं करायचं आहे. त्याकरताची जी वेबसाईट आहे ती www.med.edu.in या वेबसाईटवरती आपल्याला ऑनलाईन अपडेट करायचं आहे. या संदर्भातली जी ऑफिशियल जाहिरात आहे ती आपल्या स्क्रीनवरती आपण आत्ताही पाहतोय, ही ऑफिशियल जाहिरात आहे. तर मग बघूया कोणत्या पदांकरता ही जाहिरात आहे. तर बघा मित्रांनो, ही जी पदं आहेत आपल्याला आपल्या स्क्रीनवरती दिसत आहेत. ग्रंथपाल पदाकरता आपल्याला 5 जागा आहेत. त्यानंतर आहार तज्ज्ञ 18 जागा आहेत. समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय 135 जागा आहेत. त्यानंतर पुढच्या आहेत ज्या भौतिकोपचार तज्ज्ञ 17 जागा आहेत. प्रयोगशाळा तंत्रज्ञ 181, ECG तंत्रज्ञ 84, क्ष किरण तंत्रज्ञ 84 आणि या कॉलममध्ये तुम्हाला त्यांचं पेमेंटसुद्धा दिसतंय. पेमेंट हे अतिशय चांगलं पेमेंट आहे. औषध निर्माता 207 जागा, त्यानंतर दंततंत्रज्ञ म्हणून पण एक जागा आहे. याशिवाय प्रयोगशाळा सहाय्यक, याशिवाय ग्रंथपाल, ग्रंथालय सहाय्यक हे सुद्धा एक पद आहे. त्यानंतर वाहन चालक पद आहे, वाहन चालकांच्या 37 जागा आहेत. त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक लॅब असिस्टंट 170 जागा आहेत, याचंसुद्धा पेमेंट चांगलं आहे. औषध निर्माता फार्मासिस्ट 207 जागा, प्रयोगशाळा तंत्रज्ञ 181 आणि वैद्यकीय समाजसेवा अधीक्षक 135 अशा जागा आहेत. आणि ही जी आहे PDF, त्या PDFमध्ये अजून काही पदं आहेत ज्याच्यामध्ये उच्च श्रेणी लघुलेखक आणि निम्न श्रेणी लघुलेखक म्हणजे क्लार्क पदाच्या 37 आणि 12 अशा एकूण ब आणि क वर्गाच्या एकूण 1107 जागांकरता ही जाहिरात निघालेली आहे. तर याच्यामध्ये बघा जे काही टेक्निकल ट्रेड आहे त्यानुसार आपल्याला काय क्वालिफिकेशन असलं पाहिजे हे सुद्धा यांनी दिलेलं आहे. प्रयोगशाळा सहाय्यक म्हणजे लॅबोरेटरी असिस्टंट या पदाकरता Bachelor of Paramedical Technology in Laboratory or BSc in Paramedical Technology in Laboratory किंवा Bachelor of Science BSc with physics and chemistry or biology or diploma or certificate in laboratory असायला पाहिजे. अशा सर्व काही जी काही पदं आहेत, या पदांची जी काही शैक्षणिक अर्हता पाहिजे ती या PDFमध्ये दिलेली आहे आणि ती PDF आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेली आहे. याशिवाय वयोमर्यादासुद्धा यांनी दिलेला आहे. खुल्या प्रवर्गाकरता 18 वर्षापेक्षा कमी नसावं व 38 वर्षापेक्षा जास्त नसावं असंही त्यांनी नमूद केलेलं आहे. याच्यामध्ये जी काही ऑनलाईन परीक्षा होणार आहे ती कम्प्युटर बेस ऑनलाईन परीक्षा होणार आहे. ह्याच्यामध्ये या PDFमध्ये जे काही विभाग आहेत त्या विभागानुसार परीक्षेचं स्वरूपसुद्धा दिलेलं आहे, आपण ते नक्की वाचा. याशिवाय बाकी पदं आहेत त्यांच्याकरता परीक्षेचं स्वरूप संदर्भामध्ये सूचना, अटीशर्ती सर्व काही देण्यात आलेलं आहे. PDF फार मोठी आहे, त्यामुळे आपल्याला पूर्णपणे इथं पाहणं मात्र शक्य नाही आहे. मात्र ज्या काही गोष्टी आपल्याला गरजेच्या होत्या त्या गरजेच्या गोष्टी आपण इथं सांगितलेल्या आहेत. आपल्याला या संदर्भामध्ये काही शंका असल्यास आपल्या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा, जेणेकरून आपल्याला हवी असणारी सर्व काही माहिती आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नौकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.